लक्ष्मी निवास ही मालिका प्रेक्षकांच्या आवडतीची मालिका बनलेली आहे. पण सध्या या मालिकेला खूप जास्त ट्रोल केले जात आहे आणि मालिका बंद करा असं सुद्धा प्रेक्षक म्हणत आहेत. तर काय आहे सविस्तर माहिती, चला जाणून घेऊया. त्याआधी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये आपल्याला दाखवण्यात आलेलं होतं की जान्हवी जयंतच्या त्रासाला कंटाळून घर सोडून पळून गेलेली असते आणि मग ती बाहेर इकडे तिकडे फिरते, तिला हवं ते करते आणि मग नंतर थोड्या वेळानं तिला जयची आठवण येऊ लागते आणि मग ती मनातल्या मनात विचार करू लागते की तिने जयंतला सोडून खूप मोठी चूक केली आणि म्हणूनच जान्हवी जयंतकडे परत घरी जाते. आणि याच ट्विस्टमुळे मालिकेवरती आणि जान्हवीवरती प्रेक्षक प्रचंड भडकलेले आहेत. परत यायचं होतं तर कशाला पडली जान्हवी, तिला झुरळ खायला दिलं नाही म्हणून ती परत आली, ही तर पाणीपुरी आणि आईस्क्रीम खाऊन परत आली, अशा कमेंट सध्या प्रेक्षक प्रोमोवरती करताना आपल्याला दिसत आहेत. तर लक्ष्मी निवास या मालिकेमध्ये जान्हवी जयंतकडे परत आली याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा.